नमस्कार मंडळी, मी संगीता. नवरात्रीमध्ये घरोघरी घटस्थापना होत असते, त्याचबरोबर देवीची कुंकुमार्चन पूजासुद्धा केली जाते. कुंकुमार्चन पूजा कशी करावी हे आज आपण या व्हिडिओतनं बघणार आहोत. त्याचबरोबर या पूजेसाठी लागणारं साहित्यसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरुवात करूया आपण व्हिडिओला. प्रथम मी तुम्हाला पूजेसाठी काय काय लागणार आहे ते दाखवते. हे बघा, आपल्याला कुंकू लागणार आहे. हे मी घरी केलेलं कुंकू आहे, किती सुंदर झालं बघा. ह्याचा पण व्हिडिओ मी टाकलेला आहे, तुम्ही नक्की माझ्या चॅनेलवर जाऊन चेक करा. आपल्याला हळद कुंकू लागणार आहे, अक्षता लागणार आहे, तुपाची वात किंवा दिवा लागणार आहे, आपल्याला पंचामृत लागणार आहे, साधं पाणी लागणार आहे, अन्नपूर्णा देवीची मूर्ती लागणार आहे, तुपाचा दिवा, तेलाचा दिवा, सुपारी घेणार आहोत आपण आणि एक आसन घेणार आहोत, फुलं घेणार आहोत आणि धूप लावण्यासाठी एक डिश घेतलेली आहे छोटीशी मी. त्याचबरोबर मी फळं घेतलेली आहे, पाच प्रकारची घ्या किंवा पाच फळं कुठलीही घ्या चालेल. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे रांगोळी लागणार आहे, मी ती काढून घेतलेली आहे, चौरंग लागणार आहे आणि एक लाल कापड लागणार आहे आणि ताम्हण लागणार आहे.
रांग
एवढ्या सगळ्या आपल्याला गोष्टी लागणार आहे. परत एकदा दाखवते मी, हळद कुंकू अक्षदा आणि धूप लागणार आहे, तुपाची तुपाचा दिवा, कुंकू लागणार आहे, फुलं लागणार आहे, पंचामृत साधं पाणी लागणार आहे, आगपेटी, अन्नपूर्णेची मूर्ती आणि सुपारी घेतलेली आहे, आसन घेतलेली आहे, फुलं घेतलेली आहे आणि दिवा घेतलेला आहे एक, मी फळं घेतलेली आहे, चौरंग घेतला आहे, रांगोळी काढलेली आहे आणि ताम्हण घेतलेलं आहे, एक लाल कापड मी अंथरून घेतलेलं आहे. ही पूर्वतयारी मी प्रथम करून घेतलेली आहे. तर जिथे आपण कुंकुमार्चन करणार आहोत तिथे आपण स्वच्छ झाडून पुसून तर घ्यायचंच आहे. तिथे चौरंग मांडलेला आहे मी, त्यावर लाल कापड टाकलेलं आहे किंवा तुम्ही ब्लाऊज पीससुद्धा टाकलं तरी काहीच हरकत नाही. त्यावर मी ताम्हण ठेवलेलं आहे आणि ताम्हणाच्या बाजून मी फुलं ठेवलेली आहे छान. चला तर मग पूजेला सुरुवात करणार आहोत.
आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की प्रथम आपण कुठलीही पूजा करताना गणपती बाप्पांची पूजा करत असतो. तर आता आपण गणपती बाप्पांना अभिषेक घालणार आहोत. शुद्ध पाण्याने अभिषेक घालणार आहोत, नंतर पंचामृताने अभिषेक घालणार आहोत. दोन वेळा साध्या पाण्याने आणि दोन वेळा पंचामृताने अभिषेक घालणार आहोत. आणि आपण इथे सुपारी घेतलेली आहे गणपती म्हणून, त्यांना आपण अभिषेक घालणार आहोत. शुद्धोदक स्नानम समर्पयामी असे दोन वेळा घाल अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर आपल्याला पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. पंचामृत स्नानम समर्पयामी असे म्हणून आपल्याला अभिषेक घालायचा आहे.
आसनावर मी थोडेसे तांदूळ घेतलेले आहे आणि त्यावर हळद कुंकू अक्षदा परत वाहिलेले आहे आणि त्यावर आपल्याला गणपती बाप्पांना स्थापन करायचं आहे. ओम गम गणपतये नमः असे म्हणत आपल्याला गणपती बाप्पांना स्थापन करायचं आहे. त्यांना एक फूल वाहायचं आहे आणि मनोभावे आपल्याला नमस्कार करायचा.
इथे तुमच्याकडे दुर्वा असतील तरी तुम्ही दुर्वा अर्पण करू शकता.
आता ज्याप्रमाणे गणपती बाप्पांना आपण अभिषेक केलेला आहे त्याचप्रमाणे माता अन्नपूर्णेला सुद्धा अभिषेक करणार आहोत.
शुद्ध पाण्याने स्नान घालणार आहोत आणि नंतर मग आपण पंचामृताने स्नान घालणार आहोत. शुद्धोदक स्नानम समर्पयामी, शुद्धोदक स्नानम समर्पयामी, पंचामृत स्नानम समर्पयामी आणि त्यानंतर परत एकदा शुद्ध पाण्याने आपण स्नान घालणार आहोत, अभिषेक घालणार आहोत. अन्नपूर्णेच्या मूर्तीला अभिषेक झाल्यानंतर ताम्हणात आपण स्थापित करणार आहोत. आता आपण अन्नपूर्णेची पूजा करणार आहोत. प्रथम आपण ताम्हण घेतलेलं आहे, आजूबाजूला आपण फुलं ठेवलेली आहे, त्यावर थोड्याशा अक्षता ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला हळद कुंकू व्हायचं आहे आणि तिथे आपल्याला अन्नपूर्णा देवीची मूर्ती स्थापित करायची आहे. आता हे सगळं करत असताना तुम्ही तुमच्या कुलदेवीचा जप करायचा आहे किंवा तुम्ही श्रीसुक्त सुद्धा म्हणू शकतात किंवा आई जगदंबेच्या वेगवेगळ्या रूपांची नावे तुम्ही घेऊ शकता किंवा नामस्मरण तुम्ही इथे करू शकता. आपण देवीला फूल वाहिलेलं आहे, त्या अगोदरच मी इथे दिवा लावून घेतलेला आहे. आता आपल्याला कुंकुमार्चन करण्यासाठी सुरुवात करायची आहे.
आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपल्या हाताची ही पाच बोटे आहेत, त्यातील ही तीन बोटे, दोन बोटे आणि अंगठा यांचाच आपल्याला वापर करायचा आहे. तीन बोटांमध्येच आपल्याला चिमटीत कुंकू उचलायचं आहे आणि देवीवर खालून वर असं वाहायचं आहे. ही तर्जनी आणि करंगळी यांचा आपल्याला वापर करायचा नाही आहे किंवा ती बोटं आपल्याला लागू द्यायची नाही आहे. ही गोष्ट मात्र आपल्याला लक्षात ठेवायची आहे. आणि देवीला कुंकू वाहताना खालून वर वरपर्यंत आपल्याला कुंकू वाहायचं आहे. तुम्ही बघू शकतात आपल्याला हे बघा, हे असं आपल्याला कुंकू देवीला अर्पण करायचं आहे. म्हणजेच काय तर पायापासून डोक्यापर्यंत कुंकू वाहत जायचे आहे आणि प्रत्येक वेळी आपल्याला देवीचा नामाचा जप करायचा आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आता कुंकुमार्चन करताना तुम्ही ह्या मंत्राचा सुद्धा जप करू शकतात. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे. त्याचबरोबर सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ह्यापैकी तुम्ही कुठल्याही मंत्राचा जप करू शकता किंवा तुम्ही या ठिकाणी श्रीसूक्त सुद्धा म्हणू शकता. कोणत्याही प्रकारचं स्तोत्र किंवा मंत्र तुम्ही निवडायचं आहे, त्याप्रमाणे कुंकुमार्चन करायचे आहे. हे कुंकुमार्चन तुम्ही एकशे आठ वेळा सुद्धा करू शकतात किंवा एक हजार एक वेळा सुद्धा करू शकतात. जशी तुमची इच्छा असेल त्याप्रमाणे श्रद्धेप्रमाणे भक्तीप्रमाणे हे कुंकुमार्चन तुम्हाला करायचे आहे. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की पूजेआधी आपल्याला एक संकल्प करायचा आहे की तुम्हाला किती कुंकुमार्चन करायचे आहे, त्याप्रमाणे आकडा मनात ठेवून आपण कुंकुमार्चन करायचे आहे. आता इथे तुम्ही एकशे आठ वेळा सुद्धा करू शकतात किंवा एक हजार एक वेळा सुद्धा करू शकता. आता हे कुंकुमार्चन का करायचं
ते आपण बघूया. शक्तितत्वाची निर्मिती लाल प्रकाशातून झाली आहे आणि कुंकवात शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता असते, म्हणून हे आई जगदंबेच्या मूर्तीला किंवा श्रीयंत्राला आपण कुंकुवार कुंकुमार्चन करतो तेव्हा ते जागृत होत असतं आणि जागृत मूर्तीतील शक्तितत्व कुंकवात उतरत असतं. नंतर हे कुंकू आपल्या कपाळाला लावल्याने चांगले अनुभव येतात. आई जगदंबेची आपल्यावर कृपा होते, म्हणूनच हे कुंकू जे आहे कुंकुमार्चन केले जाते ते पूजा झाल्यानंतर एका डबीत भरायचे आहे, ते पुन्हा कोणा कोणत्याही देवाला व्हायचे नाही, हे मात्र आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. जेव्हा केव्हा तुम्ही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर पडाल तेव्हा हे कुंकू तुमच्या कपाळावर लावू शकतात. कुटुंबातील सदन्ना सदस्यांना सुद्धा हे कुंकू लावू शकतात किंवा मुलांच्या कपाळाला सुद्धा हे कुंकू आपण लावू शकतो. याप्रमाणे कुंकुमार्चन झाल्यावर आता आपल्याला देवीला नैवेद्य दाखवायचा आहे, धूप दीपांनी ओवाळायचे आहे, आपल्याला आरती करायची आहे. मी इथे तुपाची निरांजन लावून घेतलेली आहे आणि ओवाळलेलं आहे. त्याचप्रमाणे मी धूपसुद्धा लावलेला आहे. धूप आता आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे, तर मी इथे भरीव मंड मंडल केलेलं आहे पाण्याचं, ते भरीव करायचं आहे, नुसता चौकोन काढायचा नाही आहे. त्यावर मी पंचामृत आणि फळं ठेवणार आहे. तुमच्याकडे जी फळं उपलब्ध उपलब्ध असतील ती तुम्ही घेऊ शकता. नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी असे म्हणत दोन वेळा आपल्याला पाणी फिरवायचे आहे. पाणी फिरवून झाल्यानंतर ते पाणी आपल्याला डोळ्याला लावायचं आहे आणि आता आपल्याला मनोभावे नमस्कार करायचा आहे. आता तुम्ही इथे अन्नपूर्णेची सुद्धा मूर्ती घेऊ शकतात किंवा तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर ते सुद्धा उत्तमच आहे. तेही नसेल तुमच्याकडे तर देवीचे टाक असतील त्यावर सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकतात. अगदी काहीच नसेल तुमच्याकडे तर साधी सुपारी घेऊन तुम्ही कुंकुमार्चन आपल्याला करायचे आहे. अशी आपली कुंकुमार्चन पूजा झालेली आहे. याप्रमाणेच या नवरात्रीत कुंकुमार्चन पूजा तुम्ही नक्की करा आणि आपल्या जगदंबेचा आशीर्वाद नक्की मिळवा. आता हे कुंकुमार्चन फक्त नवरात्रीतच करावे का, तर तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही हे कुंकुमार्चन करू शकतात. मंगळवारी करू शकतात, दु शुक्रवारी करू शकतात, अगदी कधीही सुद्धा हे कुंकुमार्चन तुम्ही करू शकतात. पण नवरात्रीत आपण आवर्जून कुंकुमार्चन हे करत असतो.
आता हे कुंकुमार्चन स्त्रिया तर करतातच, पण पुरुषांनी केलं तरी उत्तमच आहे.
तुम्ही या नवरात्रीत कुंकुमार्चनाची पूजा नक्की करा आणि आई जगदंबेचा आशीर्वाद नक्की मिळवा. कुंकुमार्चन झाल्यानंतर नमस्कार करून देवीला याचना करायची असेल की यात काही माझं चुकलं असेल तर मला नक्की माफ कर. मी कुंकुमार्चनाची पूजा थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला खात्री आहे की ही पूजा तुम्हाला नक्की आवडेल. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.